जय शिवराय मित्रांनो, मी किरण स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आहे आता Dadar मध्ये आणि आता वाजलेत बरोबर दुपारचे 12:30. उद्या आमच्या कॉलनीमध्ये आहे ना भगवान श्रीराम यांचा प्राण प्रतिष्ठापनेचा कार्यक्रम आहे. तर आम्हाला एक कॉमन सदरे घ्यायचे होते. तर इथे Dadar ला खादी भांडार म्हणून एक सदऱ्याचं दुकान आहे होलसेलचं. तिकडे सदरे खूप स्वस्त मिळतात आणि खूप चांगल्या क्वालिटीचे मिळतात. तर ते घेण्यासाठी मी आलो आहे. तर आता त्या कुर्त्याची काय काय प्राईस आहे तर बोललो की व्हिडिओ बनवूया, तुमच्यापर्यंत ते व्हिडिओ पोचेल, जेणेकरून तुम्ही उद्यासाठी नाही तर गुढीपाडवा, दिवाळी, गणपती, दसरा, देवी या सणांमध्ये घालण्यासाठी तुम्हाला त्याचा उपयोग होईल. म्हणून एक बोललो की व्हिडिओ बनवूया, तुमच्यापर्यंत माहिती पूर्ण पोचेल. आणि आता मी आलेलो Dadar मध्ये आणि ते माझ्यासोबत आहे आता गीतेश. याच्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल याने मच्छी किती घेतलेली, 10-12 हजाराची मच्छी घेतलेली. सुक्या मच्छीचा व्हिडिओ पण आपण बनवलेला, तो पाहिला नसेल तर आपल्या प्रोफाईलवर जाऊन पाहू शकता, शिवडीचा सुक्या मच्छीचं मार्केट. चला तर मग आपण आता आलोय Dadar मध्ये. आता आपण जाऊया आता खादी भांडारच्या दुकानात आणि त्या दुकानाचा ॲड्रेस वगैरे सगळं प्रॉपर वगैरे मी डिस्क्रिप्शनमध्ये किंवा स्क्रीनवर तुम्हाला त्याचा कार्ड देईन. आता आपण जाऊया तिकडे, जाऊन बघूया काय काय भाव आहे सदऱ्यांचे आणि आपल्याला सेम कलरचे सदरे घ्यायचे आहेत, म्हणजे भगव्या कलरचे घेणार आम्ही उद्या. आपल्या भगवान श्रीराम यांचा प्राण प्रतिष्ठापनेचा कार्यक्रम आहे त्याबद्दल. जाऊया गीतेश, चला भेटूया आपण आता डायरेक्ट त्या दुकानात. तर आपण आता पोचलोय Dadar ला. आता हे बघू शकता शुद्ध खादी भांडार, इथे सदऱ्या यांना खूप स्वस्तात मिळतात. तर ते बघा, तो Dadar स्टेशनवरून ब्रिज खाली उतरलात ना तर तुम्ही या साईडला आलात तर लगेच ब्रिजच्या खालीच आहे शुद्ध खादी भांडार म्हणून सदऱ्याचं, म्हणजे सदरे वगैरे सगळे मिळतात. इथे सगळी लाईनच आहे. आता आपला उद्या कार्यक्रम आहे ना श्री रामनवमीचा, म्हणजे रामाच्या प्रतिष्ठापनेचा कार्यक्रम आहे, तर आम्ही पण उद्या साजरे करणार होतो. इथे आम्ही कुर्ते घ्यायला आलोय. तर इथे खूप स्वस्त कुर्ते मिळतात आणि चांगले असतात. तर आता त्याचा काय काय भाव आहे ते मी तुम्हाला सांगतो. तर हे बघा Dadar market सगळं, हे जे आपण लास्ट टाइम फुल मार्केटची वगैरे आपण व्हिडिओ बनवलेली, तुम्ही पाहिली नसेल तर आपल्या प्रोफाईलवर जाऊन ती पाहू शकता. खूप गर्दी आहे. तर आता आपण इथे आतमध्ये कुर्त्याचा काय भाव आहे तो आपण आता आतमध्ये जाऊन पाहूया. शुद्ध खादी भांडार. हे बघा हितेश, हे बघा आता कुर्ते आम्ही घेणार आहे, आता बघतोय. तर इथे आपल्याकडे कुर्ते कितीपासून स्टार्टिंग आहे चालू? 200 पासून. 200 पासून ते कुठपर्यंत?
शुरुआत से 200 से जो आप ले रहे हैं वो 200 से स्टार्टिंग है।
हाँ हाँ, 200 से कितने रुपए तक मिलता है लास्ट?
फिर आप 800, 1000, 500।
ओके, क्या क्या मिलता है आपके पास?
वीडियो बना रहे हैं क्या?
हाँ, क्या क्या मिलता है आपके पास?
कुर्ता, जैकेट, शेरवानी, कोट, पैंट सब मिलेगा।
शेरवानी और अपना ज़्यादा क्वांटिटी में चाहिए तो भी दे सकते हैं होलसेल रेट में.
होलसेल रेट भी चलता है।
इधर होलसेल रेट में ही मिलता है ना?
हाँ, सब होलसेल रेट भी है।
ओके, तो अपना ये Dadar का एड्रेस, एग्जैक्ट एड्रेस क्या है? Dadar वेस्ट में स्टेशन के बाजू में ही है ना?
स्टेशन
ओके, और अपना सब खादी का ही मिलता है, शुद्ध खादी एकदम.
शुद्ध खादी है।
तर आता मला ॲक्च्युली उद्या दिवसासाठी घालायचं आहे ना, म्हणून आम्ही इथे कुर्ते घ्यायला आलो आहे. तर ॲक्च्युली तू व्हिडिओ का बनवतोय, कारण का इथे तुम्ही येऊ शकता, गुढीपाडवा असेल, दिवाळी असेल, अशा गणपती असेल, देवी असेल, तर तुम्ही येऊन इथे कुर्ते घेऊ शकता. तर काय काय प्राईस आहे तर ते मी तुम्हाला आता सांगतो. हे बघा, आता हे आम्ही उद्यासाठी एक दिवसासाठी घालण्यासाठी हे घेतोय.
एकदम चार डबल
तर हे 200 रुपयाला एक आहे. हा बघा, आणि हा कपडा कोणता आहे?
खादी
खादीचा आहे ना. चांगला आहे कपडा ॲक्च्युली. 200 रुपये प्राईस आहे. तर इथे बघू शकता फुल स्टॉकच आहे, होलसेलच आहे इथे. इथे तुम्हाला आलात ना तर तुम्हाला त्या स्वस्तामध्ये सगळे कुर्ते मिळून जातील. हा बघा, इथे हा जय श्रीराम लिहिलेला एक आहे. हा कसा आहे?
ये भी दो
200 रुपये. हा बघा, जय श्रीराम लिहिलेला आहे.
46।
आपण आता हा पण ओपन करून बघूया. हा बघा, हा असा आहे, शॉर्ट आहे. हा किती? 200 रुपये. आणि खादीचा कपडा आहे ना.
हाँ, सब वही कपड़ा।
ओके, ठीक आहे. यांच्याकडे बघा नवरदेवाच्या टोप्या वगैरे पण मिळतात. कशी एक टोपीची प्राइस आहे की? 100 रुपये. बघा, कोणती पण घ्या, 100 रुपये. हे बघ,
हॅलो.
नवरदेव कॅप 100 रुपये, मस्त दिसते.
ये 46 पीस पे चाहिए था,
हा बघा, इथे एक लेंगा आहे. लेंग्याची काय प्राइस आहे?
कपड़ा लीजिए, वो आपको आराम देगा, साइज भी देखा जाएगा।
150. ओके. हा बघा, खादीच आहे, स्ट्रेचेबल नाही आहे पण चांगली क्वालिटी चांगली आहे. तर आता मी यांना विचारतो, अभी इधर आएंगे तो फ़ोन पे भी ऑर्डर लेते हैं क्या आप?
लेते हैं
तो मिनिमम डिलीवरी करना रहेगा तो क्वांटिटी कितना रहता है?
आप डिलीवरी करना है तो कम से कम 50 के ऊपर तो हो।
अच्छा, मिनिमम 50 पीस मांगता है.
तो आप जाएगा आएगा खर्चा आपको लगेगा,
अच्छा, वो डिलीवरी करेगा तो हम लोग का.
अब हम आपको ये नहीं चाहिए हमको।
ओके. कसं आहे, तुम्ही फोनवर पण यांचं म्हणजे तुम्ही फोनवर पण यांना आहे ना ऑर्डर देऊ शकता, हे तुम्हाला डिलिव्हर करतील, पण डिलिव्हरीचे चार्जेस वगैरे आपल्याला पे करावे लागतील. पण इथे तुम्ही याल ना तर खरंच कपडा चांगला आहे, खादीचा कपडा आहे, प्युअर खादी. तर बघा, इथे हे मोदी जॅकेट आहेत. ह्याची काय प्राइस आहे?
ये 1250 की
1250. प्युअर खादी आहे ना? प्युअर खादीचे.
ये खादी सिल्क
हे बघा, अशा टाईपमध्ये पण कुर्ते आहेत त्यांच्याकडे.
आपका नहीं सूट कर रहा तो फिर
हा बघा, हा याच्यावर मोदी कोट. हे बघा, हा बघा, पूरा सेट कितने में गिरता है ये?
2350।
2350. खाली ये सदरा और ये
तीनों चीज 3 पीस कुर्ता पैजामा जैकेट
3 पीस पायजामा और ओके. और ये खाली ये लेना रहेगा तो ये कितने का है?
950।
950. पण कपडा ॲक्च्युली चांगला आहे यांचा. ते वरती ते प्रिंटेड कुर्ते आहेत बघा, ते काय प्राइस आहे?
1000 800 से शुरू है।
हे बघा, ते वरती तुम्हाला ते प्रिंटेड कुर्ते दिसतात ना, ते 800 रुपये. ॲक्च्युली माझ्या इथे पण कुर्त्याचं दुकान आहे ना, ते आमच्या इथे घ्यायला गेले ना तर तुम्हाला 1200 आणि 1300ला मिळतात. आणि हे तर नक्कीच आमच्या इथे महाग मिळतील, प्युअर खादी आहे, बघू शकता.
नक्की आलात तर या नक्की. गुढीपाडवा, दिवाळी, गणपती, दसरा नक्की या. बघा खूप छान छान प्रकारच्या व्हरायटी आहे त्यांच्याकडे. तर आता आम्ही आता कोणतं घेतोय, आम्ही आता हे प्रिंटेड घ्यायचं की प्लेन घ्यायचं ना, त्यांचं आमचं चाललंय जरा, हे चाललंय.
हाँ, कुर्ता दूसरा पाहू का मग? लाईट मध्ये पाहू.
बघा इथे यांच्याकडे ही पट्टी पण आहे जय श्रीराम नावाची.
ठीक आहे.
ठीक आहे ताई,
हा, अरे प्लेन व्हाईट चांगला दिसणार बाप्पा, तिच्यावर जरा डिझायनर घालू ना.
ही पट्टी कशी आहे?
आबांना बी डिझायनर घेतलाय.
हे कितीला आहे काका?
हा, 2100 सेट.
25.
25 रुपये. अरे वा. हा 36 का एक रख दे.
काका, वो ये देखा जो आपने जो दिया था ना, वो जो सफेद वाला दिखाया था वो और ये
अच्छा, क्वांटिटीमध्ये ओके, क्वांटिटी घ्याल तर 18 रुपये. हा बघा आता हा घेतो एक छोट्या पोरासाठी 36 नंबर.
पैजामा दिया है. हा काय काय?
तरी बघा हे ह्यांच्या दुकानाचं कार्ड आहे, सुधा खादी भांडार म्हणून. कॉन्टॅक्ट नंबर वगैरे तुम्हाला दिसतो, मी ते साईडला स्क्रीनवर देईन आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे मी ॲड्रेस वगैरे सगळं देईन. तर तुम्ही यांना फोनवर पण ॲड्रेस देऊ शकता. डिलिव्हरी वगैरे चार्जेस आपल्याला पे करावे लागतील. हे बघा आता आम्ही हे प्लेन घेतोय 7-8 आणि ते जय श्रीराम लिहिलेल्या नावाचे पण 4-5 घेतोय. आता टोटल बिल किती होते ते मी तुम्हाला सांगतो, है ना. आणि हे दुकान कधी बंद असतं?
ये दुकान जल्दी बंद नहीं होती, बस सुबह खोलने में 10 बजे खुलती
सुबह कितने बजे खुलता है? 10 बजे. और शाम को कितने बजे तक? रात को 11-12 बजे तक.
ऑर्डर ही नहीं खत्म होता।
और हफ्ते में कौन से दिन?
वो तो कै बजे जाते हैं?
हफ्ते में पूरा चालू रहता है.
बजते ही बजता और एक ऑर्डर ही नहीं खत्म होता।
अच्छा, सातों दिन चालू रहता है.
अभी थोड़ी देर रुकिए, आप देखिए, आज तो आप खड़े वीडियो बनाए,
अरे हाँ, इसके लिए अभी जगह है. इकडे इथे आहे ना उभं राहायला पण जागा नसते. आता जागा आहे म्हणून मी व्हिडिओ बनवतोय पटकन. आता इथे गर्दी असती तर मला व्हिडिओ बनवता आला नसता.
हम लोग टीवी में आएंगे क्या?
हाँ, आप लोग अभी दिखेंगे टीवी पे. हे बघा अंकल, ये ऐसे प्रिंटेड वाले जो सदरा कुर्ता है ना, वो क्या प्राइस है बोला आपने?
ये कॉटन का है 800 रुपये।
कॉटनचे 800 रुपये. मगाशी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे है ना. गीता, कसे वाटतात कुर्ती इथे तुला? रिझनेबल आहेत ना एकदम व्यवस्थित? हे बघा आता आम्ही एवढी घेतली आहे क्वांटिटी, किती झाले ते मी तुम्हाला ते शेवटला सांगतो.
36 दे दे बेटा,
अजून घेतोय आम्ही. आणि हे जे कुर्ते आहेत या स्टाईलला काय म्हणतात?
800।
हे सिक्वेन्सचे कुर्ते.
सिक्वेन्स. ह्याची काय प्राइस आहे?
हा 800ला कुर्ता.
800 रुपये.
हा
कापड हे दिसते ना, कॉटन, रेयॉन कॉटन, 800 रुपये.
रेयॉन कॉटन आहे.
बघा
पानी हम भी पियेंगे
चांगली आहे क्वालिटी ॲक्च्युली यांच्याकडे. खूप छान छान आणि भरपूर वरावट आहे आणि रिझनेबल रेट आहेत ना हे. इथे तुमच्याकडे स्वस्त आहेत.
माझ्यापेक्षा कमी मध्ये कोणी दिला तर मी पैसे घेणार नाही.
भाभी को ये भी नहीं मंगा के पिलाए पानी।
हा काय ओके. आता हेच जर आपण बाहेरच्या दुकानात घ्यायला गेलो तर नक्कीच 100% महाग भेटणार.
इथे कशाला बाजूला जाऊन बघा, इथे जाऊन बघा.
अच्छा, बाजूच्या दुकानात पण महाग भेटणार.
हे ना थोडे
हे इथे बाहेर हे लटकवलेत ते कितीला आहे तो?
कुठले बेटा?
हे
हे पण 800ला आहे. आणि पहिला लावलेला आहे तो 300ला आहे.
ओके
300, 500, 800.
ओके, हा बघा, हा जो आहे तो 300, 500 आणि हे दोन आहेत ते 800. स्वस्त. हा बघा, आता इथे यांच्याकडे परत स्टॉक आलाय. हा शॉर्ट कुर्ता आहे ना, कितीला आहे? 400 रुपये. हे बघा, 400 रुपये. ओके, हे बघा, या ताई असतात इथे दुकानात, तर नक्की या चेहरे लक्षात ठेवा. इथे आजूबाजूला दोन दुकान आहेत. तर मित्रांनो, आम्ही आता टोटल 16 कुर्ते घेतले. तर इथे बघू शकता 3250 एवढं आमचं बिल झालं. त्यात थोडंफार डिस्काउंट पण दिला आम्हाला. इथे मी आता मोठ्याने बोलत नाही ना, तर आजूबाजूचे सगळे मागतील. हो ताई, चला, thank you.
Okay दादा, चलो.
चलो चलो, बाय. तर मंडळी, तुम्ही पाहिलं Dadar ला कुर्त्यांचे काय काय भाव आहेत. आपण जिथे होलसेल मिळतो ना, आपण प्रॉपर त्या दुकानात गेलेलो. तर तुम्हाला ॲड्रेस वगैरे सगळा मिळाला असेल, तर तुम्ही आलात तर तुम्ही नक्की या दुकानाला भेट द्या. या दुकानाच्या बाजूला पण आजूबाजूला दोन दुकान आहेत, पण त्या दुकानापेक्षा या दुकानामध्ये ना आम्ही घेतले त्यामध्ये प्राईस खूप कमी आहे. तर आम्ही आता कुर्ते घेतले. उद्या आपल्या भगवान श्रीरामाचा प्राण प्रतिष्ठापनेचा कार्यक्रम ठेवला आहे, त्याच्यासाठी मी कुर्ते घेतले. तर आमचे कुर्ते घेऊन झालेले आहेत. तुम्हाला पण कळलं असेल काय काय भाव आहे ते. चला तर मग हा व्हिडिओ मी माझा इथे थांबवतो. हा जर व्हिडिओ माझा तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. भेटूया अशा एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. Bye bye.